2 डिसेंबर नंतर महाराष्ट्रात राजकीय भूकंप, रवींद्र चव्हाण यांनी दिले संकेत. नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान 2 डिसेंबरला होत आहे. मात्र या निवडणुकीत महायुतीमधील मित्रपक्ष भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकमेकांवर तुटून पडले आहेत. मालवणमध्ये शिवसेनेचे आमदार निलेश राणे हे भाजप पदाधिकाऱ्याच्या घरात शिरले होते. त्यांनी तिथे पैसे दाखवले. दरम्यान याबाबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना पत्रकारांनी विचारले असता त्यांनी दिलेल्या उत्तराने सनसनाटी निर्माण झाली आहे. पत्रकारांशी बोलताना चव्हाण म्हणाले की येत्या 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईल. चव्हाण यांनी वाद टाळण्यासाठी दिलेल्या उत्तरानंतर महायुतीमध्ये सर्वच आलबेल नसल्याची चर्चा आहे. त्यातच सोलापूरच्या कुर्डुवाडीत एकनाथ शिंदे शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी यांची युती झाल्याने नवीन समीकरणे पुढे आले आहे. शिंदेच्या शिवसेनेसोबत युतीवर बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे म्हणाले की ही युती भविष्याची नांदी ठरू शकते. एकनाथ शिंदेच्या भाजपने केवळ वापर करून घेतला. लढणारी माणसे कधी शरण जात नाही. कुर्डुवाडीत जी युती झाली ती भविष्याची नांदी ठरेल. महायुतीमध्ये हिंगोलीमध्ये देखील भाजप आणि शिवसेनेच्या आमदारांमध्ये टोकाचे वाद झाले आहेत. आमदार संजय बांगर यांनी भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांनी 100 पोलीस आपल्या घरी पाठवल्याचे म्हटले, तर मुटकुळे यांनी बांगर यांनी 50 कोटी एकनाथ शिंदेकडून घेऊन ठाकरेंची साथ सोडल्याचे म्हटले. त्यामुळे हिंगोलीत भाजप आणि शिवसेनेत राजकीय तणाव वाढला आहे.